नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील अठ्ठ्याऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात आठशे सतरा ते आठशे पंचवीस एकूण नऊ नावं आहेत. सुलभ सुव्रत सिद्धः शत्रुजिच्छत्रुतापनः न्यग्रोधो दुंबरोऽश्वत्थः चाणूरान्ध्रनिषूदनः. या श्लोकातलं पहिलं नाव सुलभः. सुखेन एव लभ्यते इति सुलभः. परमात्मा हा सहजपणे प्राप्त होणारा आहे. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतम अश्नामि प्रयतात्मनः. म्हणजे जो कोणी अनन्य भक्तीने साधे पान, फूल, पाणी जे काही उपलब्ध असेल ते जरी परमात्म्याला अर्पण करील त्याला तो प्रसन्न होतो. तो भक्तीचा फुकेला आहे. अनन्य भक्तीने तो प्राप्त होणारा आहे म्हणून त्याला सुलभ म्हटलेले आहे. किंवा तो निजरूप आहे, म्हणजे प्रत्येकाच्या अंतर्यामी तो आहे, हे ज्याने ओळखले त्यालाही परमात्मा सुलभ आहे. दुसरं नाव सुव्रतः. शोभनम व्रतम यस्य सः इति सुव्रतः, म्हणजे ज्याने चांगले व्रत स्वीकारले आहे असा. धर्मस्थापना करणे, भक्तांचा योगक्षेम वाहणे, दुष्टांचे निर्दालन करणे इत्यादी कल्याणकारी व्रत भगवंतांनी अंगीकारलेली आहे म्हणून सुव्रत हे नाव. तिसरं नाव सिद्धः. आपल्या इच्छापूर्तीसाठी भगवंताला कोणावरही अवलंबून राहावे लागत नाही. तो नित्य तृप्त आहे, स्वतः सिद्ध आहे, म्हणून सिद्ध हे त्याचे नाव.
यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, शत्रुजित आणि शत्रुतापनः. चौथं नाव शत्रुजित. शत्रून जयति इति शत्रुजित, शत्रूंना जिंकणारा. जगात न्याय, नीती, धर्म, सदाचरण, ज्ञान यांच्याशी वैरभाव ठेवणाऱ्या शत्रूंचे निर्दालन भगवंत करतात, सज्जनांचे रक्षण करतात. तसेच मनात असलेल्या काम क्रोधादी षड्रिपूंचा ते नाश करतात. हा शत्रुजित या नावाचा अर्थ. पाचवं नाव शत्रुतापनः. शत्रुजित आणि शत्रुतापन ही परस्पर पूरक अशी नामांची जोडी आहे. दोन्ही नावांच्या अर्थाच्या आशयात थोडा फरक आहे. रणांगणावर शत्रूंना जिंकतो तो शत्रुजित आणि एरवी युद्ध चालू नसताना ज्याचा शत्रूंवर वचक असतो, धाक असतो, तो शत्रुतापन. दुसऱ्या चरणातली सर्व नावं संधियुक्त आहेत. न्यग्रोधः, उदुंबरः, अश्वत्थः आणि चाणूरांध्र निषूदनः. सहावं नाव न्यग्रोधः. न्यग्रोध म्हणजे वटवृक्ष. वटवृक्ष उंच वाढतो व त्याच्या पारंब्या खाली वाढतात आणि वृक्षाला आधार देतात. भगवंत वर खाली दोन्ही ठिकाणी आहे. ही चराचर सृष्टी त्यानेच निर्माण केलेली आहे. तिला भक्कम असा आधारही दिलेला आहे. त्याच्या कृपेची सावली सर्वांवर आहे, म्हणून न्यग्रोध हे नाव. सातवं नाव उदुंबरः. आकाशाच्याही वर राहणारा, अन्नरूपाने जीवमात्रांचे पोषण करणारा. उंबर किंवा औदुंबर वृक्ष हे ज्याचे स्वरूप आहे तो उदुंबर. औदुंबर वृक्ष हा नेहमीच पवित्र वृक्ष मानला जातो. आठवं नाव अश्वत्थ. पिंपळ वृक्ष ही ज्याची विभूती आहे तो अश्वत्थ. अश्वत्थ सर्व वृक्षाणाम असे विभूती योगात भगवंत सांगतात. ऊर्ध्वमूलम अधःशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम अशी पंधराव्या अध्यायाची सुरुवात आहे. ज्याचे मूळ वर आहे आणि फांद्या खाली आहेत अशा संसाररूपी वृक्षाचे वर्णन केले आहे, असा तो अश्वत्थ वृक्ष असे भगवद्गीतेत भगवंत वर्णन करतात. न्यग्रोध, उदुंबर आणि अश्वत्थ ही तिन्ही नावं परमात्म्याचे वृक्षरूप प्रकट करतात.
या श्लोकातलं शेवटचं नववं नाव चाणूरांध्र निषूदनः. आंध्र प्रदेशातील चाणूर या राक्षसाचा वध करणारा म्हणून चाणूरांध्र निषूदन हे नाव. या भागात अठ्ठ्याऐंशीव्या श्लोकातल्या सुलभ, सुव्रत, सिद्ध, शत्रुजित, शत्रुतापन, न्यग्रोध, उदुंबर, अश्वत्थ, चाणूरांध्र निषूदन या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.